अमूर्त पूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आता ऐकूया. अभिवाचन केले सुनील शिनखेडे यांनी.
वंदे गुरूणां चरणारविंदे. संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये.
अनन्यतेची पूर्णता. सर्व काही करताना मी ईश्वराच्या सेवेत आहे. त्यानं दिलेल्या प्रेरणा, शक्ती आणि बुद्धीनं मी त्याचंच काम करतोय. यातून तो जे देईल तो मला मिळणारा प्रसाद. या प्रसादातला योग्य वाटा इतरांना देऊन उर्वरित भाग मी सेवन करेन, अशा भूमिकेत जीवन जगणं ही कर्मयोगाची भूमिका आहे. ही बुद्धीला पटून जाते, पण मनाची ईश्वर प्रेमाची भावना असेल तर हे सहजच होतं. कर्तव्य भावनेनं कर्म करण्यानं केल्याचं समाधान प्राप्त होतं, पण प्रेमभावनेत कर्म करण्यात आनंद असतो. या आनंदाला लागूनच देवाचं अस्तित्व असतं, त्यावरच हा आनंद उठत असतो. चित्त जेव्हा ईश्वराच्या अस्तित्वाला ओळखतं आणि त्याला धरून ठेवतं तेव्हा तो सर्वत्र संगतच आहे. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती असं स्वानुभवाने म्हणता येतं. दोन शिष्यांना ब्रह्मज्ञान आणि योग प्रक्रियांचं शिक्षण देऊन गुरूंनी त्यांची परीक्षा घेण्यासाठी त्यांना एक एक पक्षी दिला आणि कोणी पाहत नाही अशा ठिकाणी यांची मान मुरगाळून त्यांना मारून या असं सांगितलं. त्यापैकी एक झटकन वनात झाडामागे जाऊन पक्ष्याची मान मुरगळून परत आला. दुसरा 2 दिवसांनी पक्षी तसाच घेऊन परतला. तो म्हणाला, कोणी पाहत नाही अशी जागाच नाही, कारण एकतर तो पक्षी पाहतच होता म्हणून त्याचे डोळे झाकले तरी मी पाहतच होतो, म्हणून स्वतःचे डोळे बंद केले तरी असं वाटलं की कोणी एक हे सगळं पाहतोच आहे. गुरु म्हणाले, शाबास, हेच देवाचं अस्तित्व सर्वत्र जाणवणं. या अस्तित्वात आपल्या अस्तित्वाचं वेगळेपण विलीन होणं ही खरी अनन्यता. नाम ध्यान या साधनातून ही विकसित होते. इच्छेचं वेगळेपण, आधाराचं वेगळेपण आणि अस्तित्वाचं वेगळेपण देवात विलीन व्हावं म्हणजे देव पहावया गेलो तेथे देवची होऊनी ठेलो हे तुकाराम महाराजांचं वचन आपल्या अनुभवाला येईल. त्यासाठी प्रार्थनेसह प्रयत्न करून ते परमेश्वराला अर्पण करावेत. अनन्यतेची पूर्णता यातूनच होते.
अमूर्त पूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आत्ता आपण ऐकले. अभिवाचन केलं सुनील शिनखेडे यांनी.